शेगाव येथील वेश्या व्यवसायावर छापा, दोन पीडित महिलांची सुटका. विदर्भ Tarun Maharashtra संपादक लक्ष्मण कानेरकर. शेगाव इक्बाल चौक परिसरातील आशीर्वाद गेस्ट हाऊस येथे चालणाऱ्या वेश्या व्यवसायावर शेगाव शहर पोलिसांनी छापा टाकून सदर ठिकाणाहून नांदेड जिल्ह्यातील दोन पीडित महिलांची सुटका केली आहे. तर वेश्या व्यवसाय चालविणाऱ्या तीन जणांना अटक करण्यात आली. शेगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली होती की आरोपींनी वेश्या व्यवसायाकरिता काही महिलांना आणले आहे आणि त्या महिलांना अनैतिक व्यापार वेश्या व्यवसाय करण्याकरिता भाग पाडण्यात आले. त्याच माहितीच्या आधारावर पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांनी रविवारी दिनांक सोळा मार्च रोजी सायंकाळी साडेसात ते साडेआठ वाजेच्या दरम्यान इक्बाल चौक परिसरातील आशीर्वाद गेस्ट हाऊस येथे छापा टाकून दोन पीडित महिलांची सुटका करत तीन आरोपींना अटक केली आहे. नमूद दोन्ही वेश्या व्यवसायाकरिता महिला पुरवणाऱ्या आरोपी यांनी आपसात संगनमत करून नांदेड जिल्ह्यातील पीडित महिलांना अनैतिक व्यवहार करण्याकरिता भाग पाडण्यात आले. त्यामुळे वेश्या व्यवसायाकरिता महिला पुरवणाऱ्या तीन आरोपीविरुद्ध शेगाव पोलीस स्टेशन येथे कलम तीन चार पाच अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे छप्पन अन्वये गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. तर पीडित महिलांना सुरक्षितकरिता सुधारगृहात पाठवण्यात येईल अशी माहिती शेगाव पोलीस यांनी दिली आहे. घटनेचा अधिक तपास शेगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील हे करत आहे. बुलढाणा प्रतिनिधी लक्ष्मण कानेरकर.